आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, महाराष्ट्रातील हालचाली वाढल्या. महाराष्ट्राच्या राजकारणातील सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे तिन्ही मोठे नेते एकत्र दिल्लीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या आठवड्यात दिल्लीत अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा होणार आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत तयारीला सुरुवात झाली आहे. भाजपकडून जोरदार तयारी सुरू आहे. याच तयारीचा भाग म्हणून दिल्लीत भाजप प्रणित एनडीएची दिल्लीत अतिशय महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली आहे. या बैठकीसाठी महाराष्ट्र सरकारमधील हे तिन्ही नेते सर्वात प्रमुख नेते दिल्लीला जाणार आहेत. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार येत्या आठवड्यात दिल्लीत आयोजित करण्यात येत असलेल्या एनडीएच्या बैठकीत लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत चर्चा होणार आहे. या बैठकीत जागा वाटपाबाबत अंतिम निर्णय घेण्यात येईल अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यासोबत ही बैठक पार पडणार आहे. विशेष म्हणजे बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांच्यासह एनडीए मधील घटक पक्षांचे प्रमुख नेते देखील या बैठकीत सहभागी होणार आहेत. देशभरातील बहुतेक विरोधी पक्ष एकत्र येताना दिसत आहेत. या विरोधकांच्या आघाडीचं इंडिया आघाडी असं नाव त्यांनीच ठरवलं आहे. महाराष्ट्रातील शिवसेना ठाकरे गट, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या नेतृत्वातील गट आणि काँग्रेस हे पक्ष इंडिया आघाडीतील घटक पक्ष आहेत. याशिवाय वंचित बहुजन आघाडी आणि इतर लहान पक्षांसोबतही विरोधी पक्षांचं बोलणं सुरू असल्याची माहिती मिळत आहे. देशात इंडिया आघाडीचा जन्म झाला असला तरी या आघाडीला महाराष्ट्रात महाविकास आघाडी अशी ख्याती आहे. या महाविकास आघाडीची राज्यात 2.5 वर्षे सत्ता देखील होती. दरम्यानच्या काळात महाविकास आघाडीतील दोन घटक पक्षामध्ये मोठी फूट पडली आणि आघाडीची सत्ता गेली. आता परिस्थिती वेगळी आहे, पण तरी देखील सत्ताधाऱ्यांसाठी त्यांचं कडवं आव्हान असणार आहे. यावर तुमची प्रतिक्रिया नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.